2024च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी विरोधी पक्षांच्या इंडिया आघाडीला एकामागून एक धक्के बसतायत. आधी टीएमसी सुप्रीमो ममता बॅनर्जी यांनी बंगालमध्ये एकट्यानं निवडणूक लढवण्याची घोषणा केली आणि आता nitish kumar देखील यातून वेगळे झाले आहेत. बिहारचे मुख्यमंत्री nitish kumar यांनी रविवारी सकाळी राज्यपाल राजेंद्र आर्लेकर यांच्याकडे राजीनामा सुपूर्द केला. महाआघाडीतून काढता पाय घेत भाजपसोबत गाठ बांधली. जट मंगनी पटबिहा असंच वर्णन या सत्तांतरणाचं केलं जात आहे. खरं तर nitish kumar हे विरोधी पक्षांच्या आघाडीचे, इंडिया आघाडीचे शिल्पकार मानले जातात. विशेष म्हणजे या आघाडीची पहिली बैठक ही nitish kumar यांच्याच नेतृत्वात पाटण्यात पार पडली. पण आता त्यांनी आरोप करत इंडिया आघाडीतून काढता पाय घेतलाय.
हम बीच में तो कुछ नहीं बोल रहे थे. आप याद करिए ना कि बीच में बहुत कुछ कहना चाह रहे थे, नहीं कुछ बोल रहे थे. हम कुछ नहीं बोल रहे थे, चारों तरफ की बात थी. कितना काम हम कर रहे थे और उधर भी लोग हम अलायंस करवाए, क्या क्या करवाने में लगे और कोई कुछ काम ही नहीं कर रहे थे, तो सबको लेकर के तकलीफ और यहाँ पर भी लोगों को तकलीफ, तो ये हो गया तो हमने बोलना छोड़ दिया था. अब सबके लिखित
इंडिया आघाडी स्थापन करण्यात nitish kumar यांची सर्वात महत्त्वाची भूमिका होती. nitish kumar यांनीच देशात भाजपला पर्याय देण्याचा प्रस्ताव इतर विरोधी पक्षांकडे मांडला. विविध राज्यातील नेत्यांना सोबत घेतलं, काँग्रेसला देखील विश्वासात घेतलं आणि इंडिया आघाडीची स्थापना झाली. पण आता इंडिया आघाडीचं पुढे काय असा प्रश्न देखील उपस्थित होतोय आणि त्यावरच खासदार संजय राऊत आणि काँग्रेस नेते सतेज पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
स्थिती
उत्तम आहे,
उत्तम आहे.
अत्यंत उत्तम आहे. मुळात ममता बॅनर्जी या इंडिया आघाडीतून बाहेर पडलेल्या नाही. आप इंडिया आघाडीतून अजिबात बाहेर पडलेली नाही. nitish kumar यांचा हा खेळ नेहमी चालू असतो. त्यांचं मानसिक स्वास्थ्य ठीक नाही. आम्ही त्यांना फार जवळनं ओळखतो. गेल्या काही दिवसापासून ते आजारी आहेत. त्यांची काही व्यक्तिगत कारणं असू शकतात, <laughs> पण nitish kumar हे आमच्यापासून दूर गेल्यामुळे बिहारच्या राजकारणावरती काही परिणाम होईल असं मला वाटत नाही. बिहारमध्ये तेजस्वी यादव आणि काँग्रेस आणि इतर लहान पक्ष हे मिळून त्यांची आघाडी मजबूत आहे. आपचं म्हणाल तर दिल्लीमध्ये आप आणि काँग्रेसचं गठबंधन झालेलं आहे, लवकरच ते जाहीर होईल. दिल्लीत म्हणतो मी, 7 जागांपैकी कोणी किती लढायच्या ह्याच्यावर दिल्लीमध्ये एकमत झालेलं आहे. पंजाब हे स्वतंत्र राज्य आहे. पंजाबमधली परिस्थिती थोडीशी वेगळी आहे, जशी केरळमधली आणि बंगालमधली. पण या तिन्ही राज्यामध्ये मी खात्रीनं सांगतो, भारतीय जनता पक्षाचा पराभव कुठे तृणमूल काँग्रेस करेल किंवा आप करेल आणि शेवटी हे इंडिया आघाडीतच राहणार आहे.
मी परवाही म्हणलं, 2024ची निवडणूक ही देशातली जनता विरुद्ध भाजप असणार आहे आणि देशातली जनता आता भाजपला कंटाळलेली आहे.
nitish kumar भाजपसोबत
नाही, आता ममता बॅनर्जींनी सांगितलेलं आहे, त्याचा काही परिणाम होणार नाही. आणि
वंचितचा तिढा महाराष्ट्रात अजून सुटलेला नाही. महाविकास आघाडी आणि वंचितमध्ये उत्तम समन्वय आहे असं संजय राऊत सांगतात, पण अजून देखील ही चर्चा पूर्णत्वास गेलेली नाही आणि त्यामुळंच एकूणच घडणाऱ्या राजकीय घडामोडी पाहता भारतात इंडिया आघाडीचं भवितव्य अधांतरी दिसत असलं तरी महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं काय होतंय हे येणारा काळच सांगेल.